आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
आणि यानंतर आपली कविता सादर करण्यासाठी मी आमंत्रित करते आहे नाशिकवरून आलेले कवी माननीय Nandkishor Thombare सर.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे ब्लू कॉलर. हो, मी ब्लू कॉलर आहे. हो, मी ब्लू कॉलर आहे, मला लाज नाही वाटत त्याची. हो, मी ब्लू कॉलर आहे, मला लाज नाही वाटत त्याची. माझ्या अंगातही रक्त लालच आहे, अगदी तुमच्यासारखे. माझ्या अंगातही रक्त लाल आहे तुमच्यासारखेच, रक्तगटही तेच आहे, अगदी तुमच्यासारखे. काही निगेटिव्ह असतील, काही निगेटिव्ह असतीलही, सगळीकडे असतात असे, पण पॉझिटिव्हवाले सुद्धा आहे आम तुमच्या आमच्या तुमच्या आमच्यासारखे. मग आमच्याच घामाला दुर्गंधी कशी, मग आमच्याच घामाला दुर्गंधी कशी. पहाटेला कोंबडा आरवावा आणि सूर्यनारायणाने निमूट कामावर यावं तसं. पहाटेला कोंबडा आरवावा आणि सूर्यनारायणाने निमूट कामावर यावं तसं मिलच्या भोंग्यातून कोंबडा तीन पाळांमध्ये आवरा आरवायचा आणि मिलच्या भिंती शेजारी पिचलेल्या वस्तीतून ब्ल्यू कॉलरची मेंढरे नित्यनेमाने आत जायची आणि बाहेर यायची. हे असेच चालू आहे गेल्या तीन पिढ्यांपासून. अजूनही वस्ती तशीच आहे, अजूनही वस्ती तशीच आहे. तीच नगरपालिकेची गळती शाळा, तोच ई एस आयचा मोडका दवाखाना, तोच दादा, तोच गुत्ता, तोच सावकार. फक्त पिढ्या बदलत गेल्या, साहेबाच्या गाडीचे टायर बदलावे तसे. मग वस्तीत हळूहळू विविध रंगाचे झेंडे आले. मग वस्तीत विविध रंग हळूहळू विविध रंगाचे झेंडे आले, झेंड्याबरोबर गेंडे आले. भाषणे झाली, घोषणा झाल्या, नारेबाजी झाली, संप झाला. मग अर्ध्यापोटी भुकेला उपोषणाला बसवले. बैठका झाला, तोडगे निघाले. बैठका झाल्या, तोडगे निघाले. आणि अचानक एक दिवस भोंग्यातला कोंबडा हरवणे बंद झाले. म्हणे मालकाने कोंबडा मारून खाल्ला आणि ह्या गेंड्याने त्या डल्ला मारला. साऱ्यांनी तोंड पुसून, तोंडाला पाणी पुसून पळ काढला. वस्तीत स्मशान शांतता, वस्तीत स्मशान शांतता. म्हणे आता काय होणार, कसे होणार, काय करणार. मग पोटाची खळगी भरण्यासाठी नाईलाजाने वस्तीत लाल दिवे लागले, करते हात देशोधडीला लागले. तेव्हा आभाळाकडे पाहत एक म्हातारी उठून म्हणाली, मी आहे बी पॉझिटिव्ह. तेव्हा म्हातारी एक म्हातारी आभाळाकडे पाहत उठून म्हणाली, मी आहे बी पॉझिटिव्ह. आता आत चकचकीत मॉल होणार, आता आत चकचकीत मॉल होणार, ऑफिस होणार, हॉस्पिटल होणार, उंच उंच गगनचुंबी इमारती होणार. तेथे मी धुनी भांडी करणार, तू झाडू पोचा करणार, तू शिपाई होणार, तो चहा वाटणार, कोणी वडे तळणार, कोणी आया, कोणी नर्स, कोणी लिफ्टमन, कोणी ड्रायव्हर, तर कोणी चौकीदार होणार. आणि असेलच जर कोणी चुकून माकून शिकेल तो तो ऑफिसामध्ये बाबू होणार.
पण ही वस्ती अशीच मंद मंद जळत राहणार. व्हाईट कॉलर व्हाईट कॉलर अधिक व्हाईट होणार, ब्ल्यू कॉलर अधिक मळकट होणार. ह्या साऱ्या पसार या साऱ्या पसाऱ्यात मिलची संरक्षक भिंत अजूनही शाबूत आहे, मजबूत आहे. या साऱ्या पसारात मिलची संरक्षक भिंत अजून शाबूत आहे, मजबूत आहे. सर्व सं सर्व घटनांची साक्षीदार होत नाकर्तेपणाचा आजीवन शाप भोगत तिला ना वस्ती व तिला ना वस्तीची पाठराखण करता आली, ना आतल्या परिस्थितीविरुद्ध विद्रोह करता आला. अगदी महाभारतातल्या भीष्माचार्यासारखं. आता कोंबड्याप्रमाणे अडवणार भोंग हरवणार भोंगा जरी इतिहास जमा झाला असला तरी मिलच्या भिंतीशेजारील ती वस्ती इतिहासातील व्रण आपल्या अंगावर जपून आहे. वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा मिळण्याच्या प्रतीक्षेत, वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा मिळण्याच्या प्रतीक्षेत. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.